आदरणीय वेलिंगकर सर आणि इतर मान्यवर तसेच माझे बंधू आणि माता भगिनी, मी सौ वेदिका वैभव रेडकर आज आपल्या धर्म हिंदू धर्मासाठी आणि गोमातेच्या रक्षणासाठी स्वतःवर गुत्ते घेतलेल्या माझ्या हिंदू बांधवांनी सिद्ध करून दाखवले आहेत, ते खरे हिंदुत्ववादी आहेत आणि त्यांचा आज मला सार्थ अभिमान वाटतो. गेले सतरा दिवस आज अन्याय सहन करून आज अन्याय सहन करत आहेत ते, त्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे आणि आज आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि यापुढेही असणार आहोत. आम्ही सर्वांना विनंती करते की यापुढे हिंदू धर्म आणि गोरक्षणासाठी सर्वांनी कार्यरत राहावे. धन्यवाद. हर हर.
सर्व हिंदू बांधव या संपूर्ण कुटुंबियांच्या कायम मदतीला आहोत असं आम्ही त्यांना ठाम या ठिकाणी.
श्री काशी विश्वेश्वर यांना स्मरून पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या दिव्य आदर्शांना साक्षी ठेवून हिंदुस्तान, हिंदू समाज व हिंदू धर्म यांच्या आंतरबाह्य शत्रूचे समूळ निर्मूलन करण्याची, गोमाता रक्षणाची व जगज्जननी भारत मातेच्या रक्षणाचे पवित्र शपथ आज आम्ही घेत आहोत. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.